आज आपण square बद्दल सर्व काही 360 डिग्री आपण पाहणार आहोत. म्हणजे सर्व काही माहिती आपण square बद्दल आपण आज इथे या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत आपण त्यामध्ये. तर टॉपिक जो आहे हा युनिट मेन्शुरेशन, जो ITI मधील WorkshopCalculation & Science तसेच इतर सर्व maths मध्ये इतर टॉपिक हा, आणि याच्यामधला सब टॉपिक आपण बघणार आपण square बद्दल, त्याचा Area आणि perimeter, Area and perimeter म्हणजे सर्कम्फरन्स ऑफ अ square. तर सुरुवात आपण करूया की what is square. Square म्हणजे नेमकं असं काय, ठीक आहे. तर याला जर आपण शब्दशः मराठीत जर अर्थ म्हटला तर square चा अर्थ मराठीमध्ये होतो चौरस. काय होतं त्यामध्ये? चौरस याचा मराठीत अर्थ की असा समजा हा चौकोन किंवा असा कोणता क्वाड्रिलॅटरल, सपोज हा क्वाड्रिलॅटरल A B C D हा एक क्वाड्रिलॅटरल आहे आणि याच्या ह्या बाजू suppose side AB, side BC आणि side DC, side AD, ह्या चारही जर साइड सारख्या असेल, चारही बाजू कशा असतील सारख्याच, म्हणजे काय असणार AB equal to BC equal to CD equal to DA सारख्या असेल. आणि प्रत्येक जर अँगल हा angle A equal to angle B is equal to angle C equal to angle D, हे सर्व जर अँगल इक्वल टू जर 90 डिग्री असतील, काय असणार 90 डिग्री असेल, तर हा जो आपला क्वाड्रिलॅटरल आहे म्हणजे हा जो आपला चौकोन आहे ABCD हा काय होणार is a square. हा होणार म्हणजे काय आपला इथं square. म्हणजे काय कंडिशन आहे आपल्या, प्रत्येक हा अँगल किती असला पाहिजे 90 असला पाहिजे, आणि दुसरी कंडिशन प्रत्येक बाजू ह्या कशी असली पाहिजे सारखी असली पाहिजे. म्हणजे असा चौकोन ज्याच्या चारही बाजू सारख्या आहेत आणि प्रत्येक जो कोन आहे तो कोन किती आहे 90 डिग्रीचा आहे, अशा डायग्रामला म्हणणार आपण तो square. आता या square चा आपण तो Area आणि perimeter, Area म्हणजे क्षेत्रफळ आणि perimeter म्हणजे त्याची परिमिती किंवा त्याला म्हणतो आपण सरकम्फरन्स म्हणतो त्याला आपण म्हणणार. तर हे जे आहे हे आपण कशा पद्धतीने काढणार हे आपण इथं बघूया. समजा आता इथं हा square आहे A B C आणि डी, आणि या square ची आपण सपोज इथं जी लांबी आहे ती समजा आपण घेतली इथं एल, लांबी आपण किती घेतली इथं एल. या square ची आपण लांबी इथं कन्सिडर केली आहे की साईड किती एल आहे, म्हणजे सपोज ही एल आहे, ठीक आहे. आणि याची जी विड्थ आहे किंवा विड्थ जी आहे म्हणजे ही बाजू किती इथं बी इथं घ्या, ठीक आहे. आता square म्हटल्यानंतर ह्या सर्व बाजू कशा असणार सारख्या असणार, ठीक आहे. म्हणजे या केसमध्ये आपल्याला एल is equal to काय असणार आहे बी असणार आहे. तर इथं पहिली गोष्ट जी आहे त्या की आपला Area, Area जर म्हटलं समजा आपण of square, area of square, तर हा जनरली आपला Area काय असतो लेंथ multiplied by breadth. ठीक आहे, म्हणजे आपलं एल मल्टिप्लाइड बाय बी. तर इथं एल आणि बी दोन्ही सारख्याच आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे एल मल्टिप्लाय बाय एल घेऊ आपण, म्हणजे इथं काय येईल एलचा square, म्हणजे सरळ सरळ काय झालं इथं साईडचा square. म्हणजे पहिला फॉर्म्युला हा झाला आपला की Area जर म्हटलं समजा आपण square चा, तर Area is equal to काय येणार आहे साईडचा square. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन आहे जायचं perimeter. perimeter ला आपण सिम्बॉल घेऊया पी. perimeter म्हणजे काय होते सर्व बाजूंची बेरीज. सपोज आता प्रत्येक बाजू समजा आपण कन्सिडर केलं, ही पण एल आहे, ही पण एल आहे, ही पण एल आहे, एल पण आहे, म्हणजे किती एल आहेत तर L plus L plus L plus L, तर किती होणार तर 4 टाइम्स एल, म्हणजेच काय होणार 4 टाइम्स एखादी कोणत्या त्याची साईड. म्हणजे हे झाले आपले दोन Formulae perimeter of a square. ठीक आहे, म्हणजे परिमिती किंवा याला म्हणणार आपण तर त्याचं सरकम्फरन्स. ठीक आहे, म्हणजे क्वेश्चन असा पाहू शकतो की सरकम्फरन्स म्हणजे काय आणि परिमिती है ना, सरकम्फरन्सचा फॉर्म्युला किंवा Area या दोनच्या बेसवरती आपल्याला न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे असतात. आणि तिसरी गोष्ट इथं आपल्याला जातं डायगोनल, डायगोनल डी. आता हा जर आपण काढले आपण अपोजिट जे कोन असतात त्याला आपण असं जोडलं, ठीक आहे, म्हणजे हा AC आणि हा DB, हे दोन काय होतील आपले डायगोनल होतील. आता डायगोनल जसा square चे हे सारखे असतात, म्हणजेच AC आणि DB हे दोन्ही काय असणार सारखे असणार, म्हणजे is equal to D है ना, डी आपण त्याला कन्सिडर करणार. आणि हे जेव्हा एकामेकाला छेदतात तेव्हा हे एकामेकाला बायसेक्ट करतात, एकामेकाला बायसेक्ट करतात, सारखे सारखे भाग करतात. आणि हा अँगल जो आहे हा अँगल 90च नसतो, 90 हा नसतो. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता जर समजा केव्हा केव्हा आपल्याला हा इथं जे असतात हे डायगोनल दिलेले असतात आणि त्याच्यावरून आपल्याला साईड काढायचे असतात. ठीक आहे, जर समजा आपण कन्सिडर समजा इथं केलं तर याच्यामध्ये जर समजा म्हटलं समजा आपण की एखादा आपण एक्झाम्पल घेऊन जर म्हटलं समजा आपण केलं समजा आपण याच्यामध्ये सपोज फॉर एक्झाम्पल ह्या आपण एक square समजा कन्सिडर केला, जसं की आपण समजा इथे एक square समजा कन्सिडर केला, एक आपण इथं square घेऊया. ठीक आहे, हा समजा इथं आपण square कन्सिडर केला. ठीक आहे, याच्यामधला आतमधला आपण तो कलर जर त्याला ब्लँक करू. ठीक आहे, सपोज हा आपला इथं square आहे, square चा आपण त्याला इथं नाव देऊ त्याला A B C D, हा झाला आपला square. ठीक आहे, याच्यामध्ये हा AC, हा झाला आपला डायगोनल, हा 90चा आहे. ठीक आहे, आणि this side equal to this side. समजा याला घेऊ आपण, याला बाजूला करू एक्स कन्सिडर करूया बाजू आपली. ठीक आहे, म्हणजे साईड आपली. ठीक आहे, म्हणजेच आणि हा जो आहे याला आपण इथं डिलीट करू, ठीक आहे ना.
तर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा AC हा काय झाला आपला डायगोनल, ठीक आहे, किंवा हा जो DB आहे, DB ला पण काय म्हणूयात आपण डायगोनल, ठीक आहे, AC equal to diagonal, ठीक आहे. आता कधी कधी आपल्याला काय दिलं जाते, या AD side आणि DC या साईडची एक बाजू दिली असते आणि आपल्याला डायगोनल विचारलं जातं, ठीक आहे. तेव्हा आपण आता बघा हा जो ट्रायंगल आहे, ट्रायंगल कोणता, हा त्रिकोण, हा जो त्रिकोण तयार होईल, ठीक आहे, ADC हा काय राईट अँगल ट्रायंगल आहे. तर याच्यामध्ये ट्रायंगल ADC मध्ये जर आपण पायथागोरसचा थेरम अप्लाय केला, पायथागोरसचा थेरम जर समजा आपण अप्लाय केला, पायथागोरस थेरम आपला काय सांगतो की हायपोटेनसचा square is equal to उरलेल्या त्या दोन साईड असतील त्या साईडचा square, म्हणजे साईड फर्स्टचा square प्लस साईड सेकंडचा square, ठीक आहे. तर हायपोटेनस काय नाव येतं, AC square is equal to, या ट्रायंगलमध्ये काय, हा झाला हा आपला हायपोटेनस, ठीक आहे, हे झालं आपलं साईड 1 आणि हे काय आपलं साईड 2, ठीक आहे. तर पहिलं काय येईल AD square plus second काय येईल तर DC square. आता दोन्ही कशा त्या, आता हा आपला square असल्यानंतर चारी बाजू कशा असतात स्क्वेअरच्या सारख्याच, म्हणजे इथं AD equal to DC आहे, म्हणजे इथं AD square plus याला आपण इथं AD पण टाकूया, AD square, म्हणजेच काय झालं इथं AC square is equal to, तर इथं काय होणार 2AD square, 2AD square is equal to AC square. याच्यावर AC is equal to काय येणार √2 टाइम्स AD, म्हणजे याचा अर्थ हा झाला आपल्याला फॉर्म्युला, कशामधला फॉर्म्युला, तर AC काय आहे आपला हा hypotenuse is equal to √2 times into side, ठीक आहे. किंवा याच्यावरून साईडचा फॉर्म्युला आपल्याला काय येईल, किंवा याला मराठीमध्ये जर म्हटलं सांगितलं तर काय येईल, हा कर्ण बरोबर 1/2 इंटू साईड म्हणजे बाजू, ठीक आहे. किंवा याचा म्हणलं आपण तर डायगोनल आहे ना, किंवा याच्यावरून साईडचा फॉर्म्युला काय येईल, साईड is equal to हा √2 इकडे डिवाइड मध्ये जाईल, 1/√2 इंटू हायपोटेनियस, म्हणजे मराठीमध्ये काय होईल, बाजू बरोबर 1/√2 इंटू कर्ण, हा फॉर्म्युला इथं अप्लाय इथं करता येईल. किंवा जर समजा म्हटलं आपण हा की जर हा जो ट्रायंगल आहे हा 90चा आहे, तर ऑब्व्हियसली ह्या जर समद्विभुज त्रिकोण होईल, त्यामुळे हा जो अँगल हा 45चा होणार आहे, हा पण किती होईल 45चा. तर अकॉर्डिंग टू 45 45 90 चे जे प्रमेय असते याच्यामुळे काय असते, की या 45 अँगलच्या समोरील बाजू ही काय असते? कर्णाच्या 1/√2 into hypotenuse. हे जे प्रमेय आहे, या प्रमेय पण आपण डायरेक्टली इथे यूज करू शकतो इथं. तर हा पण क्वेश्चन कधी कधी याच्यामध्ये विचारला जाऊ शकते ते. तर आता आपण याच्यावर जे क्वेश्चन कोणते कोणते विचारले जातात, डायरेक्टली आपण त्याच्यावरती तिथं मूव्ह होऊया. तर हे सर्व होतं बेसिकली कशाबद्दल? square बद्दल. तर square बद्दल आपण काय बघितलं की अशी डायग्राम ज्याची चारी बाजू कशा असतात? चारी बाजू सारख्या आणि कोन किती? 90चा, त्याला आपण square म्हणतो. त्याचा आपण फॉर्म्युला बघितला आपण की Area चा फॉर्म्युला काय राहते? साईडचा square. Area formula is equal to साईडचा square आणि perimeter काय राहते? 4 multiply by side. नंतर बघितलं आपण तर की हायपोटेनियस आणि साईडमधला संबंध, कर्ण hypotenuse is equal to √2 times side किंवा side is equal to 1/√2 multiplied by hypotenuse. आता याच्यावर आपण काही क्वेश्चन इथं लर्न करूया. बघा, पहिला क्वेश्चन हा आपल्याला दिला आहे, find out the circumference and diagonal of area and area of a square whose side is 18 centimeter. म्हणजे आपल्याला इथं दिलेलं काय दिलं आहे? आपल्याला इथं साईड दिली आहे. Side of square L is equal दिलं आहे 18 सेंटीमीटर. ठीक आहे. पहिलं काय म्हणते? फाइंड आउट सर्कम्फरन्स. ठीक आहे. तर पहिला सर्कम्फरन्स, सर्कम्फरन्स यालाच काय म्हणतो आपण? perimeter. काय राहतो? 4 मल्टिप्लाइड बाय साईड. तर किती? 4 मल्टिप्लाइड बाय 18, सरळ सरळ किती तिथं? 72 सेंटीमीटर. सेकंड काय म्हणते? डायगोनल. तर आपण मगाच बघितलं, डायगोनल जे आहे square चा हा काय राहणार त्यामध्ये? Diagonal is equal to √2 times multiply by काय तर साईड. ठीक आहे. तर काय आहे तर √2 मल्टिप्लाय साईड किती आहे? 18. म्हणजे काय आलं? 18 √2. किंवा तुम्ही इथं 18ची √2 व्हॅल्यू जर पुट करा, 18 मल्टिप्लाइड बाय 1.414. हे व्हॅल्यू पुट केल्यानंतर किती आन्सर येतो? 18 चौक 72, 2 8 4 7, 18 1 18, 25 5 4 2, 18 चौक 72, 2 4 4 4 7, 18 18 18 7 25. ठीक आहे. म्हणजे आन्सर किती? 25.452 सेंटीमीटर. हे होणार आपलं इथं डायगोनल. नंतर काय म्हणते? Area of square. ठीक आहे. तर Area काय राहणार आपला? Area याचा 4 मल्टिप्लाइड Area काय राहणार? साईडचा square, साईडचा square, साईडचा square. ठीक आहे. तर साईड किती येतं? 18 आहे. 18चा square म्हणजे काय होणार? 18 मल्टिप्लाइड बाय 18. तर किती? 18चा square तर 324 येते. 18 8 44, 4 कॅरी 14, 18 1 18, 18 आणि 14 32, म्हणजे किती? 324 इथे काय येणार? सेंटीमीटरचा square. ठीक आहे. अशा पद्धतीने जे आहे ह्या आपण इथं Area किती? 324. नंतर डायगोनल किती आलेला आहे? डी is equal to 25.452. नंतर आणि सर्कम्फरन्स किंवा perimeter किती आलेला आहे? 72 सेंटीमीटर. अशा पद्धतीने सॉल्व्ह करणार. नेक्स्ट बघा क्वेश्चन काय दिलं इथं की if the diagonal of a square is 10 centimeter, find the area of the square. काय म्हणते इथं की इथं त्यांनी डायगोनल जो आहे तो दिलेला आहे. ठीक आहे. तर आपल्याला असा एक हा एक समजा इथं square काढला आपण, ठीक आहे. या square चा जे असणार आहे डायगोनल जे आहे, म्हणजे समजा आपण याला नाव देऊ त्याला इथं, याला समजा आपण नाव देऊया हा ए बी सी आणि डी. याच्यामधला हा जो square आहे या square चा डायगोनल जो आहे हा समजा AD हा किती आहे 10 सेंटीमीटर आहे, ठीक आहे. तर काय काय म्हणते Area फाइंड करा म्हणते आणि ऑफ the square, ठीक आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हा जो डायगोनल जे आहे डी आपल्याला दिला किती 10 सेंटीमीटर. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की side of square is equal to काय राहणार formula 1/√2 times the diagonal, ठीक आहे. तर इथे 1/√2 मल्टिप्लाय बाय डायगोनल किती येतं तर 10, म्हणजे आपला जो साईड आहे तो काय 10/√2 ही झाली आपली साईड, काय झाली तर साईड, ठीक आहे. आता अशा प्रॉब्लेममध्ये तुम्ही इथं एक तर फ्रॅक्शनमध्ये काही काळाची आवश्यकता नाही. साईडच्या नंतर आपल्याला विचारलं काय Area विचारला आहे, तर आपल्याला Area हा काय राहतो ऑफ square चा साईडचा square, म्हणजेच काय इथं साईड किती आहे 10/√2 आहे आणि याचा square 10चा square 100 आणि रूट 2चा square काय येणार 2 येणार, रूट निघून जाईल. तर इथं किती होईल 100ला जर आपण 2 डिवाइड केलं तर किती 50 सेंटीमीटरचा square, ठीक आहे. सपोज जर आपल्याला इथं perimeter विचारला तर आपल्याला काय विचारलं perimeter जर विचारलं, perimeter काय 4 मल्टिप्लाय बाय एल, तर 4 मल्टिप्लाइड बाय काय येणार त्यामध्ये आणि 10/√2 म्हणजे किती होईल हे 40/√2 हे त्याचा आन्सर तर तुमच्यामध्ये. किंवा मग तुम्ही याला कसं करू शकता, त्या 40ला आपण कसं लिहू शकतो 2 मल्टिप्लाय बाय 20/√2 आणि या हा 2 आणि याच्यापैकी एक रूट कॅन्सल म्हणजे आपला आन्सर काय येणार इथं √2 इंटू 20, √2 इंटू 20 असं पण त्याला आपण करणार. त्या रूट 2ची व्हॅल्यू जी आहे 1.414 ती पुटअप करून पण तुम्ही आन्सर तर काढू शकता जर आपल्याला perimeter विचारलं असेल तर. आणि जर आपल्याला इथं Area विचारला, इथं Area विचारला तर 50 सेंटीमीटर square च्या मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा इथं काय दिलं आहे, the perimeter of one square is 748 centimeter, that of the another is 336 centimeter. Find the perimeter of the square which is equal to area of the sum of the two. काय म्हणतात की एक पहिला एक square आहे, हा पहिला समजा square आहे, फर्स्ट square पहिला, याचा किती perimeter किती आहे म्हणजे सर्वांची लांबी किती आहे 748 आहे, प्लस दुसरा हा square आहे याची किती perimeter आहे 336 आहे. दुसरा या दोघांचा जो Area आहे या दोघांमधून काय बनणार आपला हा असा एक मोठा एक square बनणार आहे आणि या square चा जो आहे त्याची perimeter काय म्हणतात, याची P is equal to किती. आणि कंडिशन काय दिली आहे की याचा Area A1 हा A2 म्हणजे A1 प्लस A2 हा Area काय असला पाहिजे या A3 म्हणजे या तिसऱ्याच्या बरोबर तिथं असला तिथं पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता पहिली गोष्ट जी आहे आपण इथं पहिल्याचा Area काढूया आणि दुसऱ्याचा Area काढूया, दोघांची बेरीज करू, नंतर तोच काय राहील त्या तिसऱ्याचा Area राहील. म्हणजेच हा जे आपण पहिला Area काढू, दुसरा Area काढू, नंतर आपल्याला तिसऱ्याचा Area मिळेल. तिसऱ्याचा Area मिळाल्यानंतर जर आपण त्याची साईड काढू आणि साईड काढल्यानंतर मग त्या प्रकारचा perimeter काढू. ठीक आहे. तर पहिलं बघा आपण तर फॉर घेऊया आपण फर्स्ट square ला. फर्स्ट square चा काय दिला आपल्याला तर perimeter दिला आहे, किती आहे 748. ठीक आहे. perimeter चा फॉर्म्युला काय असते 4L. ठीक आहे. त्याच्यावरून आपलं काय येईल 748. तर L is equal to काय याच्यामध्ये, किंवा L1 घेऊ आपण इथं 748 डिवायडेड बाय 4 किती येतील, जर आपण डिवाइड कशी करायचं किती ते 4 1 4, 3 उरले 4 8 32 आणि 4 7 28, म्हणजे किती 187 सेंटीमीटर. ठीक आहे. नंतर आपण काढला याचा Area, Area 1 काय होणार ते Area साईडचा square म्हणजे L1चा square म्हणजे किती 187चा मल्टिप्लाइड बाय 187. तर हे मल्टिप्लिकेशन जे आहे ते आपण इथे करून घेऊया यामध्ये, जसं की मल्टिप्लिकेशन करून घेऊया. आपण इथं 187 चा square काढूया मल्टिप्लाय बाय 187. ठीक आहे. 7 7 49 9, 7 4, 7 4 56, 56 आणि 4 60 0, 4 पुन्हा 6, 7 1 7, 7 7 13. ठीक आहे. आता 8 मल्टिप्लाय 8 8 8 7 56 6 कॅरी आले 5, पुन्हा 8 8 8 64 5 69 9 कॅरी आले 6, 8 1 8, 8 आणि 6 14, आणि जेव्हा आपण 1 मल्टिप्लाय करणार तेव्हा 7 8 1, आन्सर काय येणार 9 6 9 3 12, 12 7 19 9, कॅरी आले पुन्हा इथं 1 1 1 2 2 6 6 आणि 8 14 4, याचा पुन्हा 1 म्हणजे 34,969. म्हणजे आपला जो याचा जो square आहे हा square Area, Area फर्स्टचा Area हा A1 किती होणार 34,969 सेंटीमीटरचा square. ठीक आहे. नंतर आपला किती आहे सेकंडचा आपण करूया for second square. Second square करता काय ना perimeter किती दिला आहे 336 दिला आहे. याच्यावरून आपल्या त्याची 4L is equal to 336, तर L is equal to किती येईल 336 भागेला 4 म्हणजे किती येईल तर 4 8 32 आणि पुन्हा किती उरला 1 4 चौक 16 म्हणजे 84. ठीक आहे. तर इथं आपल्याला L ची किंमत किती मिळाली L2 84 मिळाली त्यामध्ये. तर याच्यावरून आपण जे आहेत A2 आपण काढू शकतो Area ऑफ सेकंड square काय येतं L2चा square म्हणजे किती 84 मल्टिप्लाइड बाय 84. आता इथं आपण 84 मल्टिप्लाय बाय 84 घेऊया, 84 मल्टिप्लाइड बाय 84 ठीक आहे, 8 4 चौक 16, 7 4 1, 4 32 1 33 क्रॉस 8 चौक 32 8 4 3, 8 64 3 67. ठीक आहे, 6 5 8 0 8 4 1 आणि 7, 7056च्या मध्ये म्हणजे आपला इथं square जो आहे तो किती आला इथं 7056. हा काय झाला आपला A2. ठीक आहे, A1 किती होता 34969 आणि A2 किती आला एवढा. त्याच्यावरून काय करणार आपण A3 find out करणार. A3 किती येईल त्यामध्ये A1 plus A2. तर A1 किती आहे 34969 प्लस 7056. दोघांच्या आपण ॲडिशन करून घ्या. किती 9 आणि 6 1505, हातचाला 1, 6 आणि 5 11, 11 आणि 1 12, 2 पुन्हा हातचाला 1, तर 0 आणि 9 म्हणजे 9 आणि 1 किती 10 0 हातचाला 1, 7 आणि 4 13, 7 आणि 4 11, 11 आणि हातचा 1 12, किंवा हातचाला पुन्हा 1, 3 आणि 1 4. म्हणजे आपला आन्सर काय इथं 42,025 सेंटीमीटरचा square. हा काय झाला आपला जो तिसरा square असणार आहे त्याचा area, area of third square. ठीक आहे, आता आपल्याला Area जो दिला आहे तिसऱ्या square चा हा किती आला आहे 42,025. आणि Area चा फॉर्म्युला काय असते साईडचा square म्हणजे L3चा square is equal to किती आला आहे 42025. म्हणजेच L3 is equal to काय येणार आहे अंडररूटमध्ये 42,025. तर हा जो असणार आहे हा 42,025 हा कोणाचा तिथं असणार आहे, त्याला आपण काय म्हणतो तिथं की नेमकं हा कोणाचा square आहे. ठीक आहे, किंवा याचं square काय कसं काढणार आपण, तर आपण तिथं याच्या square काढून घ्यायचं. तर बघा कितीला येतं square काढताना आपण काय करतो 42,025 याचा square रूट काढायचं. तर या साईडनं आपण दोन दोनच्या जोड्या पाडणार, 2 25 झाली जोडी, सेकंड जोडी जी आहे आणि तिसरी जोडी आहे 04. तर जे पहिला जे आहे 04 याचा बघणार आपण की 04 पेक्षा किंवा एवढा लहान वर्गसंख्या कोणती आहे, तर कोणती वर्गसंख्या आहे 04च आहे. 04 हा संख्या फर्स्ट टाइम कोणाचा वर्ग आहे 2चा आहे. तर 2 प्लस 2 वरती पण घेणार आपण 2, 2 प्लस 2 4 आणि या 4 म्हणून 4 म्हणून 4 मायनस करा किती येते 0. आता घेतली आपण सेकंड पेअर किती 20. आता इथं किती येतं 0 येणार, वरती आपण 0 येणार, 40 मल्टिप्लाय 0 0 इथं इथे मल्टिप्लाय किती येईल 0 0 4. ठीक आहे, आता यांच्यावर आपण सबट्रॅक्शन केली तर इथे 20. आता काय सेकंड पेअर 2025. आता इथं आपण अशी संख्या घ्यायची, सपोज मी समजा इथं 2 घेतलं तर 40 साईडला मी सपोज 2 घेतलं तर किती होणार ते 402, त्याला मल्टिप्लाय करावं लागेल 2 ने, किती होणार 804. तर हा जो गुणाकार आहे हा गुणाकार या 2025 एवढा आला पाहिजे. किंवा आता जनरली इथे किती आहे 5 आहे युनिट प्लेसला, तर इथं समजा 5 घेऊन बघूया 4 0, हे जर आपण 5 घेतलं तर किती देईल मल्टिप्लाय बाय 5, तर 5 5 25, 5 4 2, 5 5 9 2 आणि इथं 4 5 20 त्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे आपला आन्सर किती येईल? तर इथं आपल्याला किती घ्यावं लागेल? 5 घ्यावं लागेल. 405, वरती पण 5 प्लस 5 प्लस इथं 2025, 0 0 0 0, इथं किती 0 1 4. याच्या डबल न आपलं इथं आलं पाहिजे, म्हणजे आपला आन्सर बरोबर आहे. म्हणजे याचा रूट किती आला? त्याचा रूट किती निघणार? 205. त्याचं रूट तर निघेल. म्हणजे आपलं जे आन्सर आहे त्या आन्सरमध्ये आपल्याला इथं ही साईड जी आहे L2 ही किती दिली आहे? 205 सेंटीमीटर. आणि याच्यावरून आपण त्याच्या काय आहे perimeter, तर perimeter काय येणार? P3, त्याचे perimeter किती येईल? 4 टाइम्स L, म्हणजे 4 मल्टिप्लाइड बाय 205, म्हणजे किती होईल ते? तर इथं 20 0 2 आणि इथं 820 सेंटीमीटर किती येणार? P3 is equal to 820 centimetre. हे होणार perimeter. Perimeter कोणाची? तर तिसरा जो square आहे त्याची इथं perimeter तर होईल त्यामध्ये. ठीक आहे, आता बघू आपण याच्यानंतर जे आहेत त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही असाइनमेंट दिल्या आहेत. ठीक आहे, या असाइनमेंट आहेत.
ही असाइनमेंटचं सोल्युशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्णपणे सोल्युशन घेऊया. आज आपण इथे थांबूया. Thank you, धन्यवाद.